राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची राजकीय तयारी चांगलीच गती घेताना दिसते. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर सर्वच राजकीय पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मैदानात उतरले. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत एकीकडं आघाडी जोड्यांचे बोल जरी सुरू असले तरी प्रत्यक्षात मात्र सर्वच पक्षांनी एक स्वतंत्र लढण्याची तयारी ठेवली आहे. त्यामुळे इथं चुरशीची लढत रंगणार असून मतदारांसमोर पर्यायांची भावगर्दी पाहायला मिळणार आहे. स्थानिक गटातटांचा प्रभाव, उमेदवार निवडीत मोठं गणित. कोल्हापूर जिल्ह्यात पक्षापेक्षा गटातटांचं वर्चस्व अधिक जाणवतं. त्यामुळे कुणी कुणाच्या पाठीशी उभा राहील याचं नेमकं भाकीत करणं कठीण आहे. प्रत्येक पक्षात इच्छुकांची रांग लागल्यानं अंतर्गत स्पर्धा वाढली आहे. कार्यकर्त्यांची गटबाजी सांभाळत उमेदवार निश्चित करणं हे प्रत्येक नेत्यापुढे मोठं आव्हान ठरतंय. महायुती असो व महाविकास आघाडी, दोन्हीकडील स्थानिक नेते मंडळी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा विचार करत असून निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेसाठी युती आघाडी करण्याची रणनीती आखली जाते. आरक्षण ठरलं, इच्छुकांचा जनसंपर्क वाढवण्याकडे कल. या निवडणुकीत मतदारसंघाच्या पुनर्रचनेऐवजी थेट आरक्षण जाहीर करण्यात येणार आहे. 2012 व 2017 निवडणुकातील आरक्षण बाजूला ठेवून नव्याने आरक्षण ठरवलं जात असल्यानं अनेक इच्छुक कार्यकर्ते पुन्हा मैदानात उतरताना दिसत आहेत. मागील निवडणुकीतील आकडेवारी, सामाजिक समीकरण आणि स्थानिक समर्थनाचा अभ्यास करत इच्छुकांनी जनसंपर्क वाढवण्यास सुरुवात केली आहे. मागील निकालांचा अभ्यास, काँग्रेसचा पराभव कायम. मागील निकालांचा अभ्यास, काँग्रेसचा प्रभाव कायम. मागील जिल्हा परिषद निवडणुकीत काँग्रेसने अन्य पक्षांपेक्षा चांगली कामगिरी केली होती. राष्ट्रवादी, शिवसेना ठाकरे गट व स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह काँग्रेसची आघाडी ठरल्यानं त्या लाटेचा फायदा काँग्रेसला मिळाला होता. भाजपचे काही नेते सातत्यानं सभागृहात दिसले, मात्र यंदा परिस्थिती बदललेली असून सर्वच पक्ष आपापल्या बळावर निवडणूक लढवण्यास सज्ज आहेत. महायुतीत उत्साह, उमेदवारांची गर्दी वाढली. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीकडे मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते व स्थानिक नेते वळले. भाजप, शिंदे गट, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट, जनसुराज्य शक्ती या पक्षांमध्ये उमेदवारीसाठी इच्छुकांची गर्दी वाढली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची नाराजी टाळण्यासाठी आणि संघटना टिकवण्यासाठी नेत्यांवर मोठी जबाबदारी आहे. महाविकास आघाडी, काँग्रेसकडे नेतृत्व पण इतर पक्ष कमकुवत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांचा समावेश आहे. मात्र काँग्रेस वगळता इतर दोन पक्षांना जिल्ह्यात ठोस नेतृत्वाचा अभाव जाणवतो. त्यामुळे उमेदवार निश्चिती, प्रचार यंत्रणा उभारणं याची जबाबदारी काँग्रेस नेते आणि आमदार सतेज पाटील यांच्या खांद्यावर येणार आहे. आघाडीचं गणित, जिथं शक्य तिथं एकत्र, अन्यथा स्वतंत्र लढत. महाविकास आघाडीच्या रणनीतीनुसार ज्या मतदारसंघात उमेदवारीवर एकमत असेल तिथं आघाडी करून लढणं आणि जिथं अंतर्गत स्पर्धा असेल तिथं पक्ष स्वतंत्र लढणार आहेत. हीच पद्धत महायुतीत राबवली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तडजोडीची आघाडी ऐवजी निकालानंतरची आघाडी दिसून येण्याची शक्यता आहे.